महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज अकोले ग्रामीण रुग्णालयात अकोले शिवसेना पक्षाच्या वतीनं रुग्णांना फळे वाटप करून वाढदिवस साजरा केला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब विराजमान हो व त्यांना दीर्घायुष्य लाभ हो असं मत यावेळी शिवसैनिकांनी व्यक्त केलं प्रसंगी ज्येष्ठ नेते मधुकर तळपाडे जिल्हा उपप्रमुख महेशराव जगदीश चौधरी नवले माधवराव तिटमे प्रदीप हासे नगरसेवक नवनाथ शेट्टे प्रमोद मंडलिक नितीन नायकवाडी संदीप डोंगरे संतोष मुर्तडक स्वप्नील एकखंडे संदेश वाळुंज आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आज आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वाढदिवस त्यानिमित्त अकोले तालुका शिवसेना पदाधिकारी व सर्व शिवसैनिक यांच्या वतीनं आज या हॉस्पिटलमध्ये सर्व पेशंट्सना फळ वाटप बिस्किट वाटप हा कार्यक्रम करण्यात आला याचा मोठ्या संख्येनं या सर्व पेशंट्सनी लाभ घेतला आणि यानिमित्त अकोले तालुका शिवसेना सर्व पदाधिकारी युवासेना महिला आघाडी या सर्वांच्या वतीनं आदरणीय उद्धव साहेब यांना वाढदा वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि परमेश्वर त्यांना दीर्घायुष्य देव अशी प्रार्थना करतो थांबतो जय महाराष्ट्र महाराष्ट्राच्या सगळ्या लोक निगडे नागरिकांच्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाचा क्षण आहे कारण महाराष्ट्राचे कर्तव्यगार मुख्यमंत्री आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा हा वाढदिवस त्यामुळे आपले तालुका शिवसेनेच्या युवासेनेच्या शहरसेनेच्या महिला गटाच्या वतीनं या ठिकाणी अकोल्या ग्रामीण मंत्रालयामध्ये फळ वाटपाचा झाला त्यामध्ये उत्फूर्त सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झाले त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो महाराष्ट्राचे कर्तज्ञान मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे गेल्या अनेक वर्षांपासून या महाराष्ट्राची जनतेची सेवा करत आहेत आणि हयात अगदी कोरोनाच्या काळामध्ये ज्यांनी स्वतःचा दा जीव धोक्यात घालून माझे कुटुंब माझी जबाबदारी ही संकल्पना महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये रुजवली आणि आपल्या सर्वांचे ज्यांनी प्राण वाचवले त्या प्राण वाचवणाऱ्या परमेश्वराला उदंड आयुष्य मिळावं आणि म्हणून त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं गोरगरीब दिनदरीत जे काही पेशंट आहेत ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांची फळं वाटप त्या ठिकाणी बिस्किट वाटप या निमित्ताने करून त्यांच्या आयुष्यासाठी परमेश्वराकडे आम्ही साकडे घातलेलं आहे की आमच्या पक्षप्रमुखांना या महाराष्ट्रामध्ये काय आता जी जुलमी सरकार आहे जे शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बसलेलं आहे ज्यांनी आजगारासारखा हा आपल्या सर्वांच्या मानवजोनचा विळखा बसलेला आहे हे सरकार वर्तून टाकण्यासाठी आई जगदंबा आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना निरोग्यान निरामय आयुष्य देव अशा प्रकारच्या प्रार्थना आम्ही अगस्ती महाराजांच्या चरणी आणि आई चिंड त्यांनी केलेल्या आहेत परमेश्वर निश्चितपणे उद्धवसाहेब ठाकरे यांना निरोग्यान निरामय आयुष्य देईल या निमित्ताने एवढेच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम छत्रपती शिवाजी महाराज जय महाराष्ट्राचं स्वाभिमानी आणि सुसंस्कृत राजकारणी उद्धवसाहेब ठाकरे यांचा आज जन्मदिवस आहे आणि अकोले तालुका शिवसेनेच्या वतीनं अकोले तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयाला खऱ्या अर्थानं फळं वाटपाचा कार्यक्रम या या ठिकाणी होतोय यामध्ये माननीय तळपडे साहेब महेशराव नवले माधवराजी तिकमे नवनाथ शेटे प्रदीप असे सर्वच जण सर्व पदाधिकारी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत नितीन नायकवाडी संतोष जे सर्व विभाग प्रमुख शाखा प्रमुख खरं तर दोन वर्षापूर्वी कोरोनाची महामारी आली आणि महाराष्ट्राला तळहाताच्या फोडाप्रमाणे उद्धव साहेबांनी या महाराष्ट्राला सांभाळलं आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासाठी खूप काही काम त्यांनी तर केलं महाराष्ट्राचा स्वाभिमान आन बान शान आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं राजकारण एक सुसंस्कृत नेता म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो आणि म्हणून त्यांचं त्यांचं ये जन्मदिवसाच्या निमित्तानं रुग्णांना फळवाटप देऊन त्या ठिकाणी त्या रुग्णांबद्दल सुद्धा मनोकामना अकोला तालुका या ठिकाणी पूर्ण करते विशेषतः महाराष्ट्रामध्ये शिवसेनेनं रक्त मोहीम त्या ठिकाणी चालवली आणि अनेक का आपत्कालीन परिस्थितीमध्ये वर्ल्ड बुक रेकॉर्डमध्ये सुद्धा रक्त मोहिमेची आजही नोंद आहे आणि म्हणून आपत्कालीन परिस्थितीमध्ये या अकोले तालुक्यात सुद्धा महामारी असो कोणतंही संकट असो या अकोले तालुक्यातला शिवसैनिक आपापल्या फील्डवर राहून चांगलं काम करतोय मला वाटतं ते सर्व विचार मान्य उद्धवसाहेब ठाकरेंचेच आहेत आणि म्हणून उद्धव साहेबांना चांगलं असं आरोग्य लाभो अशीच सुहेश प्रार्थना या निमित्तानं करतो अकोला तालुक्याच्या शिवसेनेच्या तमाम पदाधिकाऱ्यांना ठिकाणी उपस्थित झाले आणि रुग्णांना फळवाटपाचा वाटपाचा कार्यक्रम घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो माझ्या वाणीला पुनग्रम देतो जय शिवसेना प्रमुख शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस या वाढदिवसानिमित्त ता अकोले तालुका शिवसैनिकांच्या वतीने तमाम शिवसैनिकांच्या वतीने उद्धवसाहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आज अकोले ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्व रुग्णांना फळ वाटप वाटप करण्यात आले हे करण्याचं कारण असं की महाराष्ट्राचं भलं होत असताना महाराष्ट्राच्या अग्रस्थानी मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा उद्धवसाहेब ठाकरे विराजमान व्हावेत जनतेचा आशीर्वाद मिळावा त्यासाठी हे आज उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेण्यात का। आले उद्धव साहेबांना उत्तम आरोग्य लाभो महाराष्ट्रात नेतृत्व करताना त्यांच्या हातून जे जे काही मागील दोन मुख्यमंत्री असताना जी कामं झाली आणि जी कामं बाकी आहेत अपूर्ण आहेत ती पूर्ण होऊन महाराष्ट्रातला शेतकरी सुखी हो यासाठी आम्ही उद्धव साहेबांना शुभेच्छा देतो धन्यवाद दे जय जय महाराष्ट्र शिवसेनेच्या वतीनं बघू आज फळवाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे त्याला निमित्त आहे माननीय या जनतेच्या का गळ्यातील काही माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा हा वाढदिवस आहे अकोले तालुक्यातील सर्व शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मोठ्या उत्साहानं इथं पेशंटला फळवाटप करून आणि उद्धवसाहेबांना दीर्घ आयुष्य मागून आम्ही या फळवाटपाचा कार्यक्रम केलेला आहे परमेश्वरानं उद्धवसाहेबांना या समाजाच्या या जनतेच्या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी दीर्घ आयुष्य अशी मी परमेश्वर चरणी विनंती करतो त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराज महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं अकोले तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीनं एक सामाजिक उपक्रम ज्याप्रमाणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्या वक्तीप्रमाणे आज अकोले तालुक्यात त्यांचा वाढदिवस या ठिकाणी अकोले ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना गोरगरीब रुग्णांना फळे व बिस्किट वाटप वाटप करून या ठिकाणी सामाजिक बांधिलिकेचे दर्शन अकोले तालुका शिवसेनेच्या या ठिकाणी सर्व शिवसेनेच्या नेत्यांनी प्रमुख कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दाखवलं त्याबद्दल प्रथम त्यांच्या या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी जे मीडियावाले आहेत इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया यांचा सुद्धा या ठिकाणी त्यांनी हा उपक्रम समाजापर्यंत नेण्याचं काम खऱ्या अर्थाने करण्याचं काम त्यांनी चौथा स्तंभ म्हणून केले त्यांचा सुद्धा तालुका शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करू आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मुख्यमंत्री म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना मिळून अशा हार्दिक शुभेच्छा त्यांनी थांबतो बाळासाहेब है ठाकरे यांच्या कोटी जन्म घेतलेल्या महाराष्ट्र राज्याचं सक्षम नेतृत्व केलेल्या माजी मुख्यमंत्री आणि ज्यांनी महाराष्ट्राला कुटुंब म्हणून सांभाळलं खरं तर जागतिक महामारीमध्ये किंवा कोरोनाची महामारी आली त्या काळात एक अत्यंत चांगल्या पद्धतीने महाराष्ट्राला ज्यांनी या मोठ्या संकटातून बाहेर काढलं धरून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अकोले तालुक्यातील सर्व शिवसैनिकांच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं युवासेना महिला आघाडी या सर्वांच्या वतीनं ग्रामीण रुग्णालयच का निवडलं तर रुग्णालयात तर अनेक रुग्ण येत असतात गोरगरीब लोक येत असतात आणि त्या रुग्णांची सेवा केली जावी त्यांना काहीतरी आधार ज्यानं द्यावा म्हणून आम्ही सर्वांनी या ठिकाणी फळ असतील लाडू असतील बिस्किट असतील त्यांचं वाटप करून आदरणीय उद्धव साहेबांप्रती या ठिकाणी निष्ठा व्यक्त केलेल्या आहेत मी आदरणीय पक्षप्रमुखांना निर्घायुष्य लाभो त्यांच्या हातून पुन्हा एकदा महाराष्ट्राची सेवा काढण्यासाठी त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद मिळो अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो प्रतिनिधी शशिकांत सरोदे जनप्रधान न्यूज अकोले